चला आज आपण गव्हाच्या पिठाची महिनाभर टिकणारी एकदम खमंग खुसखुशीत अशी recipe पाहणार आहोत. एक मोठं ताट घेतलं आहे, त्यामध्ये चाळून घेतलेलं एक वाटी गव्हाचं पीठ आणि ते अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा. तर इथे 2 ते 3 चमचे इथे मी खोबऱ्याचा खीस टाकून घेत आहे. याऐवजी जे विकतचं डेसिकेट कोकोनट असतं तेही तुम्ही वापरू शकता. चिमूटभर मीठ घालायचे जेणेकरून चव छान येते. यामध्ये थोडेसे तीळ घातले, तिळामुळे खाण्यासाठी recipe आणखीनच छान लागते. तीळ टाकल्यानंतर हे सगळे आपल्याला मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता आपल्याला 7 ते 8 चमचे इथे आपल्याला तेल घालायचे. जो पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने इथे मी 8 चमचे इथे तेल घालत आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे 8 चमचे तूपही घालू शकता. तेल टाकल्यानंतर आपल्याला हे पीठ व्यवस्थितपणे या पिठाला छान असं मळून घ्यायचं आहे. आता ते पीठ मळून घेतलेले तर थोडंसं बाजूला ठेवून घेतलं आहे. एका पातेल्यात 1 वाटी साखर टाकून घेतली. यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचे. ही साखर आपल्याला जास्त विरघळून घ्यायची नाही, थोडीशी अशीच ठेवायची. फक्त मी 1 मिनिटच याला हलवून घेतले आणि हे जे पीठ आहे ना ते छान मिक्स झालं आहे. याचा कसा असा एक मुटका मी तुम्हाला करून दाखवला आहे, तसा मुटका व्हायला पाहिजे, म्हणजे समजायचं आपलं पीठ परफेक्ट यामध्ये आपल्याला तेल व्यवस्थित झालेलं आहे. किंवा तूप टाकलं तेव्हा पण तुम्ही असं चेक करा. आणि जे आपण साखरेचं पाणी करून घेतलं होतं ना ते सगळं यामध्ये टाकून याचा आपल्याला एकदम असा घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. एकदम घट्टसर उंडा मळा, पातळ मळायचा नाही. जितका घट्ट होईल तितका घट्ट मळा. आणि लगेच आपल्याला याला भिजत ठेवायची काही गरज नाही, मळला की लगेच आपल्याला ही recipe करायला घ्यायची. तर यातील थोडासा उंडा मी बाजूला काढून ठेवला आहे आणि थोडासा हातात घेतला आहे. त्याला थोडंसं मळून घेऊन याचा आपण एक गोल आकार करून घेणार आहोत. तर ज्या आपल्याला ज्या आकारामध्ये हवे तशा आकारामध्ये तुम्ही ही recipe ट्राय करू शकता. तर इथे मी अशी चपाती लाटून घेत आहे. तर इथे आपल्याला एकदम मध्यम चपाती लाटून घ्यायची, जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, एकदम असं मध्यम आकारामध्ये. तर हे पायाची मी एक चपाती लाटून घेतली आणि एक अशी छोटी वाटी घेतली, त्या वाटीने याला असं आपण गोल तयार करून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही असे वेगवेगळ्या आकारामध्ये सुद्धा याला कट करून घेऊ शकता, त्रिकोणी, चौकोनी, तुम्हाला जसे आकार आवडते तसे. तर हे पाहिजे मी सगळे अशा पद्धतीने हे गोल तयार करून घेतलेत आणि तुम्ही याचा आकार पाहू शकता आणि याची जाडी पाहू शकता मी कशा प्रकारे ठेवलेली, जास्त जाड पण केले नाहीत. आता हे सगळे तयार झाल्यानंतर कढईमध्ये तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम करायचं आहे. तेल छान गरम झाले की एक एक करून आपल्याला हे यामध्ये सर्व सोडून छान मंद आचेवर तळून घ्यायचे. जितके व्यवस्थित मंद आचेवर तळू तितके ते आतूनसुद्धा तळले जातात आणि नंतर खुसखुशीत होतात. तर काही वेळातच तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा बदललेला आहे आणि छान तळले की लगेच आता आपण हे कढईमध्ये बाजूला काढून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे बाकीचे पण तळून घेऊया. तर हे पाहिजे मी सगळे हे बाकीचे पण तळून घेतलेत. मस्तपैकी ते आपले असे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे biscuit बनवून तयार आहेत. खाण्यासाठी सुद्धा तितकेच मस्त खमंग खुसखुशीत आहेत. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही पटकन आणि झटपट बनवू शकता आणि खायला तर मस्तच लागतात. महिनाभर टिकते ही recipe. महिनाभर टिकण्याऐवजी केल्यास तर लगेच संपून जाईल अशी आपली आजची recipe आहे. कशी वाटली सांगा, आवडली तर नक्कीच लाईक.